नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ना शिल्लक राहिलेल्या पुरण असतं जे पुरणपोळी बनवतो आपण, तर सणाचं प्रत्येक वेळेस शिल्लक राहतंच, एखाद दुसऱ्या पोळीचं तर राहतच राहतं. तर अशा वेळेस आहे ना त्याच्यापासून झटपट असा मुलांच्या डब्यासाठी म्हणू शकता किंवा नाश्त्यासाठी म्हणू शकता, झटपट करणार आणि पटकन खाणारा पदार्थ दाखवणार आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्हाला थोडासा काळोख वाटत असेल माझ्या इथं, कारण थोडासा लाईटचा इश्यू आहे, त्याच्यामुळे थोडंसं समजून घ्या. पटकन रेसिपी कशी करायची पटकन बघूया. ते बघा, असं हे पुरण माझ्याकडं शिल्लक राहिलेले आणि कसं असतं सण झाला ना की थोडंसं तरी आहे ना पुरण शिल्लक राहतच राहतं. तर माझ्या बाबतीत तरी असंच होतं, कारण जास्त करावं लागतं आणि मग थोडासा अंदाज चुकतोच बघा, शक्यतो प्रत्येक स्त्रीचा चुकतोच चुकतो. असं काही नाही की नंतर म्हणाल की पुरणपोळी पुरणाचा अंदाज येत नाही का, तर 4 माणसं असू द्या नाही तर 5 माणसं असू द्या, पुरणाचा अंदाज चुकतो. तर एक 2 ते 3 पोळीचं जरी शिल्लक राहिलं ना तरी मी काय करते, परत पुरणपोळी न बनवत बसता मुलांसाठी डब्यासाठी असा स्नॅक्स बनवते त्यांना. स्नॅक्स काय करायचं आहे ना पटकन बघूया. इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी आणि हे जे पुरण असतं त्यामध्ये आपण गूळ घातलेला असतो, वेलची जायफळाची पूड घातलेली असते, म्हणून जास्त मेहनत करत बसायची गरज नाही. तर इथं हे पुरण मी सगळं नाही काढून घ्यायचं, तर आपल्याला बरोबर अंदाजाने आणि बरोबर आहे ना मेजरमेंटने काढून घ्यायचे. तर हे बघा, एक वाटी किंवा एक कप असतो ना तो घेतलेला आहे मी आणि हे पुरण फक्त आपल्याला असं सुट्टं सुट्टं करून घालायचं, कारण मग मिक्सरमध्ये घातल्यानंतर मिक्सर फिरणार नाही, मिक्सर खराब होईल. आता इथं ना 1 कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे सुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. तर हे चाळून वगैरे घेतलेलं आहे बरं का, नाही तर काही जणांना प्रश्न पडेल चाळून घेतलं की नाही ते. आता पीठ घातलंय म्हणून आहे ना अगदी 2 दाणं मिठाचं घालते वरून आणि यामध्ये ना जेवढं आपण पीठ घेतलं होतं ना तेवढंच पाणी घालायचं आपल्याला. आता यावर आहे ना झाकण लावते आणि जर तुमचं पीठ कसं आहे, कुठल्याही पीठ जे असतं आपण गव्हाचं, तर त्याला पाणी कमी लागतं, कधी जास्त लागतं, तर पाण्याचा बरोबर अंदाजानं इथं पाणी घालायचं. अजिबात नो फेल रेसिपी आहे ही बरं का. आता ही आहे ना मिक्सरवरती चांगलं बारीकसर वाटून घेते. तर आपण चेक करूया. ते बघा, मी एक वाटी घातली होती, 1 कप. तर बघा या कपाने मोजून मी पाणी घातलं होतं आणि परत अर्धा कप मी पाणी लागलं मला, कारण मी सांगितलं ना पहिल्यांदा की पीठ जसं आहे ना आपलं किंवा घरघंटी चक्कीवरचं जर असेल तर थोडंसं कमी लागतं पाणी आणि बाहेरच्या चक्कीवरचं असेल तर थोडंसं जास्त पाणी लागतं. आता हे जे बॅटर बनवलं याची कन्सिस्टन्सी एकदा तुम्हाला दाखवून घेते. ते बघा, जर तुम्हाला पाणी थोडंसं कमी लागलं तरी कमी घाला, पण अगदी जास्त पाणी जर झालं ना तर मग काढता येत नाही आणि ते पीठ आहे ना पातळसर होऊ शकतं. आता यामध्ये ना अगदी थोडीशी हळद घालून घेणार आहे मी, कारण आपण पुरण परतताना सुद्धा घालतो आणि पीठ मळताना सुद्धा घालतो, पण आता मी यामध्ये आपण काय पीठ मळून घातलं नव्हतं म्हणून थोडीशी हळद घातली. हे चांगलं मिक्स करून घ्यायचे.
आता इथे एक पॅन ठेवलाय मी गरम करायला, यावरती आहे ना थोडंसं साजूक तूप असं घालून घ्यायचं. तर मी ना मुलांना याचे छोटे छोटे असे पॅनकेक बनवणार आहे. ते बघा, ज्यावेळेस आहे ना आपण बॅटर घालतोय तर अगदी स्मूथली असं बॅटर पडतंय आणि हा पॅनकेक आहे ना अगदी लो टू मीडियमवर चांगला खमंग खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. थोडंसं तुम्हाला झूम करून दाखवते मी. आणि खरंच मुलांना कळणारच नाही की हा आपण पौष्टिक असा बिना मैद्याचा बिना चॉकलेटचा पॅनकेक बनवलाय. आणि याला जाळी सुद्धा बघा खूप छान अशी पडलेली आहे, कारण आपण यामध्ये जी पुरण घातलं होतं त्या पुरणामुळे ना याला जाळी खूप छान येते आणि कच्चंच पीठ घातलं होतं. तर यामध्ये ना मी अजिबात सोडा किंवा खायचा सोडा, बेकिंग सोडा अजिबात वापरलेला नाहीये. आता याला कडेने ना अगदी थोडंसं वरतून आणि कडेनं तूप सोडून घेणार आहे. आणि खरं सांगते, ज्यांना कोणाला जर पोळी जमत नसेल ना लाटायला तर त्यांनी असा एकदा पॅनकेक जरूर करून बघा, खूप आवडेल तुम्हाला. आता बघा वरचं बॅटर छान असं सुकलेलं आहे, तर काय करणार आहे, अगदी अलगद असा हा पॅनकेक पलटी करून घ्यायचा आहे. तर बघा मस्त असा खमंग भाजलाय सुद्धा आणि पलटल्यानंतर आहे ना त्याचा सुगंध खूप छान सुटलाय. आता ना आपण पलटून घेऊया. तर फक्त 2 ते 3 सेकंद लागतात खालच्या साईडनं भाजायला सुद्धा. आणि खालच्या साईडनं पलटल्यानंतर थोडंसं अगदी तूप याच्यावर लावणार आहे मी. एकदम मस्त असा खरपूस खमंग भाजला गेलाय. आणि खरं सांगते सुगंध इतका सुंदर सुटलाय म्हणून सांगून याचा. मुलांना जर डब्याला तुम्ही असा पॅनकेक दिला आणि वरतून थोडंसं चॉकलेट किंवा तुपाची धार जर लावली ना तर मुलं आवडीने खातील. आणि खरं तर आहे ना काही मुलांचं असं असतं की पुरणपोळीच खायला मागत नाहीत, मग त्यांच्यासाठी अगदी उत्तम पर्याय आहे हा. पॅनकेक हा चांगला भाजलेला आहे, पलटी करूया. आणि आता हा पॅनकेक आपला तयार झालाय खाण्यासाठी. मस्त दिसतोय की नाही? आणि आहे ना आता दुसरा सुद्धा आहे ना मी तुम्हाला घालून दाखवते. तर एकदा आहे ना बॅटर घालत असताना बघून घ्या तुम्ही. एकदा घातलं ना तर त्याला पसरत वगैरे बसायची अजिबात गरज नाही. आणि अगदी लो टू मीडियमवर हा पॅनकेक चांगला असा खरपूस खमंग भाजून घ्यायचा आहे. बघू शकता याला जाळी आपोआप अशी सुटतीये. जर तुमच्या पॅनकेकला जर जाळी सुटत नसेल, जर तवा व्यवस्थित जर तापला नसेल ना तर जाळी सुटत नाही, हे मुख्य कारण आहे. आणि तरी सुद्धा जर जाळी सुटत नसेल तर यामध्ये थोडंसं तुम्ही खायचा सोडा घातला ना तरी हरकत नाहीये.
आता इथं याला आहे ना थोडंसं असं तूप लावून घेणार आहे, घालून घेणार आहे कडेने. आणि बघू शकताय जाळी खूप सुंदर अशी पडते याला. तर हा सुद्धा आहे ना चांगला पलटी करून घेते. बघू शकताय अगदी एकसारखे असे भाजले जातात. ते बघा हा सुद्धा आहे ना खमंग असा भाजून झालाय, हा सुद्धा काढून घेऊया. इथं दोन्ही पॅनकेक करून घेतलेले आहेत आणि याच्यावर आहे ना थोडीशी मी मध किंवा हनी म्हणू शकता, हनी घालून घेणार आहे आणि थोडासा तुपाचा वर्षाव मस्त लागतो बरं का. तर बघा दिसायलाच इतका आकर्षक दिसतोय, खायला किती यमी लागत असेल. माझ्या तर मुलांना आहे ना जे पोळी खात नाहीत ना तर त्यांना आहे ना मी आवर्जून असं बनवून देते. तुम्ही सुद्धा आहे ना मुलांसाठी असं आवर्जून एकदा करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघताय ना तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवा बरं का. चला तर मग अशाच झटपट रेसिपीसोबत परत एकदा भेटूया मेजवानी जेवणाची.